बारा कोटींच्या जीएसटी घोटाळ्यात फौजदारी गुन्हा दाखल होणार, केंद्रीय जीएसटी विभागाकडून कारवाईच्या हालचाली. पलूसच्या पत्त्यावर दिल्लीतील एका व्यापाऱ्याने बोगस फर्म काढून बारा कोटींची कर चुकवेगिरी केल्याने प्रकरण बुधवारी उजेडात आले होते. या प्रकरणी फौजदारी कारवाईच्या हालचाली केंद्रीय जीएसटी विभागाकडून सुरू आहेत. या फर्मच्या कर सल्लागारालाही विभागाने जबाबदार धरलेले असून तोही विभागाच्या रडारवर आलेला आहे. दिल्ली येथील गोविंद सिंग नामक व्यक्तीने पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील पत्त्यावर मेटल फर्मची जीएसटी नोंदणी केल्याचे आणि बोगस बिलाद्वारे बारा कोटींचा जीएसटी घोटाळा केल्याचे निदर्शनास आलेलं आहे. बोगस बिलासंदर्भात गोपनीय माहिती मिळाल्यानंतर केंद्रीय जीएसटीच्या कोल्हापूर विभागाच्या अन्वेषण शाखेने रामानंदनगर येथे अचानक तपासणी केली. मात्र प्रत्यक्ष पत्त्यावर कोणतीही फर्म अस्तित्वात नसल्याची तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आले. तपासात हे स्पष्ट झाले की संबंधित फर्मने बारा कोटी रुपयांच्या बनावट जीएसटी चलनांची निर्मिती करून ती पुढे सादर केली आणि त्यामुळे संशयाच्या आधारे या चलनांची अधिकारी अधिकाऱ्यांनी तपासणी केली. अधिकाऱ्यांनी अनेक गोष्टींची छाननी केल्यानंतर या बनावट नोंदणीमागील मुख्य सूत्रधार दिल्लीतील गोविंद सिंग असल्याची माहिती पुढे आली. अन आवश्यक सर्व माहिती घेतल्यानंतर आता मुख्य सूत्रधारासह अन्य सहभागी लोकांचा शोध घेतला असता यात फौजदारी कारवाई करण्याच्या हालचाली सुरू आहेत. कर चुकवेगिरी प्रकरणात आणखीन एक कोणाचा सहभाग आहे का याची तपासणी करण्यात येते आहे. Bureau report, S B N Marathi, Palus.